श्रीराम समर्थ श्रीराम श्रीमद दासबोत पारायण दशक पूर्णा पूर्ण समाज सहावा आत्मा गुण निरूपण श्रीराम पाहो जाता भूमंडळ ठाई ठाई आहे जळ कितेक कते निर्मळ माळ जळे वीण पृथ्वी श्रीराम या भूमंडळावर फिरून पाहिले असता ठिकठिकाणी थेक पाणी आढळून येते पण कित्येक ठिकाणी मुळीच पाणी नसलेले निर्मळ माळरान आढळून येते तसे दृश्य विस्तारले काही एक एक शोभले उरले किती दृश्य श्रीराम त्याप्रमाणे ही दृश्य सृष्टी विस्तारलेली दिसते यातील काही भाग जाणीवेने शोभून दिसतो तर दृश्याचा काही भाग जाणीव रहित असत चारी खाणी चारी वाणी चौऱ्यांशी लक्ष जीवयोनी शास्त्रीय अघे ने मुनी बोलिले असे श्रीराम जाणीव सहित भागात चारी खाणी चारी वाणी आणि चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी येतात शास्त्रात हे सर्व नीट व्यवस्थितपणे सांगितलेले आहे जलजा नवलक्षाश दशलक्षाश पक्षिण कृमयो रुद्र लक्षाश विशलक्ष नवादय स्थावर अस्त्रींशलक्षाश्च चतुरलक्षाश्च मानवाः पापपुण्यं समं कृत्वा नरयोनी जायते श्रीराम पाण्यात जन्मणारे नऊ लक्ष पक्षी दहा लाख कृमिकीटक अकरा लाख गाई बैलांसारखे पशु वीस लाख वृक्षादी स्थावर तीस लाख माणसे चार लाख पाप पुण्य सारख्या प्रमाणात असेल तेव्हा नरदेहाची प्राप्ती होते मनुष्य चारी लक्ष पशु वीस लक्ष कृमी अकरा लक्ष बोलिले शास्त्री श्रीराम माणसे चार लाख पशु वीस लाख कृमी अकरा लाख आहेत असं शास्त्रात सांगितलेलं आहे दहा लक्ष ते खेचर नऊ लक्ष जलचर तीस लक्ष स्थावर बोलिले शास्त्री श्रीराम दहा लाख पक्षी नऊ लाख जलचर तीस लाख स्थावर वृक्षादी आहेत असं शास्त्र सांगत ऐसी चौऱ्याऐंशी लक्ष योनी जितुका तितुका जाणता प्राणी अनंत देहाची मांडणी मर्यादा कायची श्रीराम त्याप्रमाणे चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत यामध्ये जितके म्हणून प्राणी आहेत त्यांना जाणीव आहे या असंख्य प्राण्यांच्या देहाची रचना अनंत प्रकारची आहे त्या प्रकारांना मर्यादा कशी असणार अनंत प्राणी होत जाती त्यांचे अधिष्ठान जगती जगती वेगळी स्थिती त्या सकाळी श्रीराम अनंत प्राणी जन्माला येतात आणि मरतात त्यांना आधार असतो पृथ्वी ते जगू तरी कसे शकतील पुढे पाहता पंचभूते पावली पष्ट दशेते कोणी विद्यमान कोणी ते उगीच असती श्रीराम यानंतर विचार करू लागल्यास स्पष्ट दशेला आलेली महाभूते आढळतात त्यांच्यापैकी काही प्रत्यक्ष दिसून येतात उदाहरणार्थ पृथ्वी जल अग्नि तर काही अदृश्य असतात उदाहरणार्थ वायू आणि आकाश अंतरात्म्याची ओळखण जेथे चपळपण जाणीवेचे अधिष्ठान सावधायिका श्रीराम जेथे चपळपणा म्हणजे चंचलपणा हालचाल असते ती अंतरात्म्याची ओळख होय असं जाणावं आता जाणीवेचे अधिष्ठान कुठं कुठं असत ते सावधपणे ऐकावे सुख दुःख जाणता जीव तैसाची जाणावा सदाशिव अंतःकरण पंचक अपूर्व अंश आत्मयाचा श्रीराम सुख दुःखाची जाणीव जीवाला असते तशीच ती सदा शिवालाही असते अपूर्व असे अंतःकरण पंचक म्हणजे मन बुद्धी अंतःकरण चित्त आणि अहंकार हे अंतरात्म्याचेच अंश आहेत स्थूळी आकाशाचे गुण अंश आत्मयाचे जाण सत्व रजतमो गुण गुण आत्मयाचे श्रीराम स्थूल देहातील आकाशाचे गुण म्हणजे काम क्रोध शोक मोह भय अज्ञान आणि शून्यत्व हेही अंतरात्म्याचेच अंश आहेत सत्व रज आणि तम हेही अंतरात्म्याचेच गुण जाणावेत नाना चालना नाना धृती नवविधा भक्ती चतुर्विधा मुक्ती अलिप्तपण सहज स्थिती गुण आत्मयाचे श्रीराम नाना प्रकारच्या चालना अनेक प्रकारचे धैर्य नवविधा भक्ती चतुर्विधा मुक्ती अलिप्तपण सहज स्थिती हे अंतरात्म्याचे गुण होत द्रष्टा साक्षी ज्ञान घन सत्ता चैतन्य पुरातन श्रवण मनन विवरण गुण आत्मयाचे श्रीराम द्रष्टा साक्षी ज्ञानगन सत्ता चैतन्य पुरातन श्रवण मनन विवरण हे अंतरात्म्याचे गुण होत दृश्य द्रष्टा दर्शन ध्येय ध्यात ध्यान ज्ञेय ज्ञाता ज्ञान गुण आत्मयाचे श्रीराम दृश्य द्रष्टा दर्शन ध्येय ध्याता ध्यान ज्ञेय ज्ञाता ज्ञान हे सर्व अंतरात्म्याचे गुण जाणावेत वेदशास्त्र पुराण अर्थ गुप्त, गुप्त चालेला परमार्थ सर्वज्ञपणे समर्थ गुण आत्मयाचे श्रीराम वेदशास्त्रे पुराणे यांचा अर्थ गुप्तपणे चाललेला परमार्थ सर्वज्ञपणे समर्थ हे सर्व अंतरात्म्याचे गुण जाणावेत ब साधक सिद्ध विचार पाहणे नाना शुद्ध बोध आणि प्रबोध गुणात श्रीराम बु साधक सिद्ध शुद्ध विचार पाहणे बोध आणि प्रबोध म्हणजे अनुभवाचं यथार्थ ज्ञान हे सर्व अंतरात्म्याचे गुण आहेत जागृती स्वप्न सुशुक्ती तुर्या प्रकृती पुरुष मूळ माया पिंड ब्रह्मांड अष्टकाया गुणात्मयाचे श्रीराम जागृती स्वप्न सुशुप्ती व तुर्या या चारी अवस्था तसेच प्रकृती पुरुष मूळ माया पिंड ब्रह्मांडाचे आठ देह हे हो, ही अंतरात्म्याचे गुण आहेत परमात्मा आणि परमेश्वरी जगदात्मा आणि जगदेश्वरी महेश आणि माहेश्वरी गुणात्मयाचे श्रीराम परमात्मा आणि परमेश्वरी जगदात्मा आणि जगदीश्वरी महेश आणि माहेश्वरी हे ही अंतरात्म्याचे गुण आहेत सूक्ष्म जितुके नाम रूप तितुके आत्मयाचे स्वरूप संकेत नामाभिधाने अमूप सीमा नाही श्रीराम जितकी म्हणून सूक्ष्म नामे आणि रूपे आहेत ते सर्व अंतरात्म्याचे स्वरूप आहे खून पटण्यासाठी अनेक नावे सांगितली आहेत ती असंख्य आहेत त्यांना सीमाच नाही आदिशक्ती शिवशक्ती सर्व शक्ती नाना जिनस उत्पत्ती स्थिती तितुके गुण आत्मयाचे श्रीराम आदिशक्ती शिवशक्ती मूळ माया सर्व शक्ती नाना जिन्सांची उत्पत्ती आणि स्थिती सर्व अंतरात्म्याचे गुण आहेत पूर्व पक्ष आणि सिद्धांत गाणे वाजवणे संगीत नाना विद्या अद्भुत गुण पूर्व पक्ष आणि सिद्धांत गाणे वाद्य वाजवणे संगीत नाना अद्भुत विद्या हे सर्व ही अंतरात्म्याचे गुण जाणावेत ज्ञान अज्ञान विपरीत ज्ञान असद्वृत्ती सद्वृत्ती जाण मात्र अलिप्तपण गुण आत्म्याचे श्रीराम विपरीत ज्ञान असद्वृत्ती आणि सदवृत्ती तसेच केवळ जाणीव आणि अलिप्तपण हेही अंतरात्म्याचेच गुण आहेत पिंड ब्रह्मांड तत्व झाडा नाना तत्वांचा निवाडा विचार पाहणे उघडा गुण आत्मयाचे श्रीराम पिंड ब्रह्मांड तत्व झाडा नाना तत्वांचा निबाडा प्रकटपणे विचार पाहणे हेही अंतरात्म्याचे गुण होत नाना ध्याने अनुसंधाने नाना ना स्थिती नाना ज्ञाने ना अनन्य आत्मनिवेदने गुण आत्मयाचे श्रीराम अनेक प्रकारची ध्याने अनुसंधाने नाना स्थिती नाना ज्ञाने एवढेच नव्हे तर अनन्य आत्मनिवेदने हेही अंतरात्म्याचे गुण आहेत तेहतीस कोटी सुरवर अठ्याऐंशी सहस्र ऋषेश्वर भूत खेचर अपार गुण श्रीराम तेहतीस कोटी देव अठ्याऐंशी हजार ऋषीश्वर अपार भूते आणि खेचर हेही अंतरात्म्याचेच गुण आहेत भूतावळी औट कोटी चामुंडा छप्पन कोटी कात्यायणी नऊ कोटी गुण आत्मयाचे श्रीराम साडेतीन कोटी भूतावळी छप्पन कोटी चामुंडा नऊ कोटी कात्यायनी हेही अंतरात्म्याचेच गुण होत चंद्र सूर्य तारा मंडळे नाना नक्षत्रे ग्रह मंडळे शेष कूर्म मेघ मंडळे गुण आत्मयाचे श्रीराम चंद्र सूर्य तारा मंडळे अनेक नक्षत्रे ग्रहमंडळे वशेष कूर्म आणि मेघ मंडळे हे ही अंतरात्म्याचे गुण आहेत देव दानव मानव नाना प्रकारीचे जीव पाहता सकळ भावा भाव गुण आत्मयाचे श्रीराम देव दानव मानव अनेक प्रकारचे जीव आणि सर्व प्रकारचे भाव आणि अभाव हेही अंतरात्म्याचे गुण होत आत्मयाचे नाना गुण ब्रह्म निर्विकार निर्गुण आत्मयाचे श्रीराम अंतरात्म्याच्या ठिकाणी नाना गुण असतात परब्रह्म मात्र निर्विकार आणि निर्गुण आहे जाणीव परिच्छिन्न असो वा परिपूर्ण असो ती अंतरात्म्याचेच रूप असते आत्माराम उपासना तेने पावले निरंजना निसंदेह अनुमाना ठावची नाही हि श्रीराम या सगुण अंतरात्म्याच्या उपासनेनेच अंतिम निरंजन परब्रह्माची प्राप्ती होते परब्रह्मास अनुभवाने जाणले की साधक निसंदेह होतो मग तेथे अनुमानाला वावच नसतो जय जय रघुवीर समर्थ श्रीराम जय राम जय जय राम इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे आत्मागुणनिरूपणनाम समाससहावा समाप्ता